नमस्कार, राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे नवीन जनरल चेवडीमध्ये. आणि ह्यो सुटलाय बघा आता जनरल गट. तर आता हे सांगवडेवाडीचं 51,000चं मानकरी कोण ठरणार ह्यो गटच ठरवणार होता. तर प्रत्येक गाडीवानाची चुरस चालूच होती आणि प्रत्येक गाडीवानचं कष्ट आणि प्रत्येक मालकाचं कष्ट इथं आज दिसणार होतं आपल्याला. तर आता एक नंबरला गाडी सुटल्या बघा, तर ती गाडी आहे बबलू बस्तवडे गाडी आणायला लागल्यात. तर त्यामध्ये विजूदादांचा सराटी फाकड्या आणि तसंच जंगम साहेबांचा बैजा अशी ही गाडी पळालती. त्यामध्ये गाडीवान होतो बबलू बस्तवडे. त्याच्या मागच आता गाडी ही पिवळ्या पक्कीची गाडी आहे बघा, ही गेली चालली ही. त्याच्या मागच आता बोंद्रे सरकार यांची घरची जोडणं होती. त्यामध्ये SK Nagaj यांचा नवीन खरेदी घेतलेली बैल आणि फाकड्या होता. त्यामध्ये होतं सतीश अप्पा. त्याच्या मागं धोंडबादांचा चिमण्या होता आणि तसंच मथुर होता पांडू पाटील यांचा. गाडीवान होता गॅस्को दादा. त्याच्या मागच होतं पिंटू खोतनट्टी यांचा हरण्या आणि चडचण सावकारांचा बैल होता. त्यामध्ये गाडीवर होतं नितीन महाराज. त्याच्या मागच आता ही आपल्या पुढं गाडी दिसायला ती पोपट चौगले हिवरे यांची घरची जोडणं होती. त्यामध्ये गाडीवर होतं संपादादा. त्याच्या मागच होतं लक्ष्मण शिनगारे सिद्धेवाडी आणि संग्रामदा पाटील यांचा भिलवडीचा बैल. त्यामध्ये गाडीवर होतं बंडामामा. त्याच्या मागच होतं अक्षय यांचा, अक्षय डुबले यांचा स्टार वशा उजवीचा आणि डावीचा होता श्रीकांत हजारे यांचा बैल होता. गाडीवर होता तुकाराम. त्याच्या मागच होतं बाळूदांचा गजा आणि घालवाड सोन्या अशी ही गाडी पळालती. त्यामध्ये गाडीवर होतं रावदादा. आणि त्याच्या मागच होतं गुंडेवाडी बारशा, पैलवान गुंडेवाडी बारशा आणि टोपतात्या बंड्या ही गाडी अशी पळालती. त्यामध्ये गाडीवर होतं शिवादादा होतं. तर आता ह्या अशा सगळ्या गाड्या पाहिल्या, तुम्हाला सगळ्या बैलांची त्यांनी माहिती सांगितलीच. तर आता बघूया क्रम परत न कसा काय आहे, कारण शेवटपर्यंत गाड्यांची चुरस चालूच असत्या आणि शेवटपर्यंत तुम्हाला मैदाने बघायला मिळालं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण मैदान हे पूर्णपणे माळात पार पडलेलं आणि अत्यंत शिस्तबद्ध मैदान पार पडलेलं. तर कमिटीचं पण नियोजन चांगलं होतं, त्याबद्दल कमिटीचे आभार आहेत. तर हे आता सोन्या आणि गजा आहेत, बाहुदांचा गजा आणि सोन्याची गाडी पाहिल्या, घालवाड सोन्याची. तर त्यांच्या मालकांचं नाव तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. रावदादा बघा, हे लाल टी शर्ट गाडी हाण लागल्यात. तर आता गाड्या अशा घसारी लागल्यात. थोडंच पुढे गेल्यावर नेरलीच्या पट्ट्यावर जिथनं गाड्या सुटत्या तिथं हे कलर होता, जिथं बैल सोडलेली असतात. तर आता कलरला तर जोरदार चुरस झाल्या. एक छोटासा अपघात झाला, त्यामुळे अनेक गाड्यांचा खोळंबा पण झालता. तर तो सगळं आपण बघणार आहे. पण बैल आणि परत ना पळत आलती तरी सगळं ती गाडी आलती नंबरात, पण थोडक्यात राहून गेली. तरी आता रावदादा गाडी आणल्या. त्याच्या पुढेच तुकाराम आहेत, तुकाराम हुलगे. तर उगवता तारा म्हणायला काय हरकत नाही ते, कारण ती गाडी आहे आता स्टार वशाची आणि श्रीकांत हजारे यांच्या बैलाची. तर आता सारखं सारखं मालकांचं नाव सांगू नका असं एक कमेंट आलती, त्यामुळे आता काय सारखं मालकांचं नाव घेत नाही, डायरेक्ट बैलांची नावं घेतो. ज्या बैलांची नावं माहीत नाही ती बैलांची तेवढं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी आता बंडामामा गाडी आणायला ती लक्ष्मण शिनगारे यांचा बैल आहे, त्या बैलाच पण आपल्याला काय नाव माहीत नव्हतं. तसंच संग्रामदांचा बैल एक होता.
त्या पुढे जाता निळा टी शर्ट आहे तो नितीन महाराज आहेत बघा. तो बैल आहे तो पिंटू खोतनट्टी यांचा हरण्या होता आणि चडचण सावकारांचा बैल. तरी अशी आता गाड्या कलरला आल्यात. पट्टा काय बारीकच होता, पण चढ उताराचं रान होतं, दमवायचं रान होतं, त्यामुळे नंबर होणं एवढं सोपं नव्हतं. तर आता स्टार वशा आणि पोपट चौगले यांच्या घरच्या गाडीमध्ये फाईट लागलेली कलरसाठी. तोवर इकडं आता बंडामामांची गाडी एकदमच उलट्या दिशेने गेली आणि तोवर पुढनं गाड्या आलत्या. बैल जरा घसरला, परत आणि उठून पळायला तयार झाला. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय असं बैल लगेच उठला. तोपर्यंत एक दोन तीन गाड्यांचा खोळंबा झालताच. तर आता गाडी एक नंबरला कलर घेतलेली बबलू बस्तवडेची गाडी कलर घेतलेली. तर आता बबलू बस्तवडे आणि बोंद्रे सरकार यांच्या गाडीमध्ये फाईट लागल्या. अशोक जंगम साहेब यांचा बैल होता आणि फाकड्या होता, सराटी फाकड्या, ह्यामध्ये फाईट लागल्या. सीन बघा कसा जोरात आलाय. तर तुम्ही नक्कीच मित्रांनो कमेंटमध्ये सांगा हे सीन कसा वाटला. तर हे आता 1 आणि 2च्या गाडीत फाईट लागल्या. बबलू पण प्रयत्न चालू आहेत बबलूचा आणि सतीश अप्पांचं पण अनुभवाचं कसं सतीश अप्पा लावालतं, कारण कसं आहे शेवटी सळसळतं रक्त जरी असलं तरी अनुभवाची पण कुठं तर गरज नक्कीच असते अशा चांगल्या मोठ्या मैदानाला. तर आता SK Nag यांच्याकडून खरेदी केलेला महेश बोंद्रे सरकारांचा बैल आहे बघा यो उजवीचा, आणि डावीचा आहे तो फाकड्या बैल आहे. तर ही आता आली खोतनट्टी हरण्या आणि चडचण सावकर. तर नितीन महाराजांचा पण प्रयत्न चालू होता एकला जायसाठी, कारण गाड्या काय पुढंच होत्या जवळपासच. तर महाराज लागलेत प्रयत्न करायला. तर ही गाडी पण पुढे जाऊन नंबर झाल्या. तर आता बघशील आज आत्ताच नंबर सांगत नाही कुठली काय झाल्या. तर ही सगळं गाडी चांगली पळालती. श्रीकांतदादा हजार यांचा म्हणजे कुकटोळी पंचा यांचा बैल डावीचा होता आणि उजवीचा यो स्टार वशा अक्षय डुबले काननवाडी. तर तुकारामांचा पण प्रयत्न चालू होतं, कारण कसं आहे एकदा गाडी टेक चढून गेली की मग काय पुढे विषयच नव्हता, पण सगळ्यात महत्त्वाचं होतं ते टेक होता. तर वशा सकट चांगला पळालता. आणि पलीकडच्या बैलाचं नाव नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर एकूण 7-8 गाड्यांचा तर सहभाग यात नक्कीच होता. मैदान हे अत्यंत चुरशीचं झालं. कुठल्याही प्रकारची बाहेरची मोटरसायकल यामध्ये कुठं नव्हती आणि कमिटीने तसं नियोजन पण लावलेलं. फक्त मोटरसायकल कमिटी ज्या 4-5 होत्या त्या गरजेच्या असतात आणि आपण कंटिन्यू मागच जास्त जास्ती गाडी ठेवलेली, कारण गाडीवर कुठला बॅटरी करतोय काय नाही हे आपल्याला बघायसाठी. तर आता तुकाराम 3च्या गाडीपाशी पोचल्यातच. आता ह्या फाईट लागलेल्या बघा 1 2 3 4च्या गाड्या, ह्या 3-4च्या गाड्यामध्ये फाईट लागलेली. तर आता आले बघा पुढं पब्लिक दिसते ते टॉवरपासून आता फायनल रेष आहे. तर आता आपली मोटरसायकल मागेच ठेवलेली जास्तीत जास्त, कारण पब्लिक आडवं तिडवं पळते कसं पण, माणसं वयाचा विचार करत नाहीत. आडवे तिडवे पळून बैलांच्या खाली गावते. तिथे एक पोरगा घावलेलंच, पण ते आपण सीन काही ठेवला नाही यामध्ये.
तर खरंच मित्रांनो, मैदान बघायला येत असताना आपली काळजी घेऊनच मैदान बघा, कारण घरात तुमची वाट बघत असतात. तर आता एकला आहे ते बबलू बस्तोडे आहे. तर ती गाडी पळाल्या जंगम साहेब यांची आणि विजुदांचा सराटी फाकड्या, सराटी चिमण्याच्या तालमीत तयार झालेला बैल. 2 नंबरला गाडी पळाल्या ती बोंद्रे सरकारांची गाडी पळाल्या, सतीश अप्पा आहेत गाडीमध्ये. 3 नंबरला गाडी पळाल्या ती पिंटू खोतनट्टी यांचा हरण्या चडचण सावकरांची गाडी पळाल्या. आणि 4ला पळाल्या ती अक्षय डुबले यांचा स्टार वशा आणि श्रीकांत हजारे कुकटोळी यांचा बैल आहे डावीचा तुकाराम आहेत. तर बघा, असं ड्रायव्हर बनणं ते एक डायलॉग आहे की नाही, ड्रायव्हर बनणं सुखाचं काम नाही, तर ते खरंच आहे. ते आपल्याला अशा पट्ट्यावर दिसून येते. दगडा दगडानं धोंड्या धोंड्यातनं उलटं पालटं होऊन ही गाडी हाणायला लागत्या. तर सगळ्यांना ड्रायव्हरांचा पैसा दिसते, पण त्याच्या मागचं कष्ट दिसत नसत्यात. 1 नंबर जंगम साहेब विजुदा सराटी, 2 नंबर बोंद्रे सरकार स्वतः आणि 3 नंबर पिंटू खोतनट्टी हरण्या.